मनमाडची लढाई ही गद्दार विरुद्ध खुद्दार अशी असून मला खात्री आहे इथे गद्दार आमदार आता पुन्हा विधानसभेत दिसणार नाही. गेल्या पंधरा वर्षांपासून गणेश धात्रक यांना येथील जनता आमदार म्हणून बघते. याला म्हणतात आत्मविश्वास. जेव्हा जनता एखाद्याला आपला नेता मानते तेव्हा जनता त्याच्या पाठीशी भक्कम उभी राहते. हा महाराष्ट्राचा अनुभव आहे. एका फडतूस माणसाला आम्ही आमदार केलंय, त्याचा आगापिछा नाही, ज्याच्यावर असंख्य गुन्हे आहेत, जो गोरगरीब जनतेच्या जमिनींचे ताब्यात घेतो, जो खंडण्या गोळा करतो, तो स्वतःला शिवसैनिक म्हणून घेतोय. शिवसेना हे चार अक्षर पाठीशी असल्यामुळे हे महाशय आमदार झाले. आज स्वतःच्या विमानातून फिरताय, हेलिकॉप्टरमधून फिरताय. माझं आव्हान आहे, या गद्दारांना तुम्ही पन्नास खोके देऊन शिवसेनेची गद्दारी केली आहे असे असेल तुम्ही उद्धव ठाकरेंचा विश्वासघात केलाय. या राज्याची जनता उद्धव ठाकरेंच्या पाठीशी आहे, ती तुम्हाला माफ करणार नाही, अशी खरमरीत टीका शिवसेनेचे नेते खासदार संजय राऊत यांनी मनमाड येथील शिवसेनेचे ग्रामीण जिल्हा प्रमुख गणेश धात्रक यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या सभेत केले.
आज गणेश धात्रक यांचा अभिष्ट चिंतन सोहळा आहे. त्यांनी आज जॅकेट घातलेलं आहे. आतापर्यंत आम्ही त्याला आमचा गणेश म्हणतो. खूप वर्षांनी गणेशला जॅकेट वगैरे घालून अगदी व्यवस्थित शर्ट वगैरे आतमध्ये खोचून मला पाहता आला. नाहीतर गणेश आपला एखादा कार्यकर्ता असतो साधा, तसा फिरत असतो. मी अनेक वर्ष त्याला पाहतो अत्यंत नम्रपणे. जसं त्यांनी सांगितलं, ऑल पार्टी लीडर, सर्व पक्षांचा पुढारी मनमाड नांदगावचा. पण आज त्याला मला बघा बघून आनंद झाला की एक छान जॅकेट घातलेलं आहे आणि मला वाटलं की तो आज बहुतेक आमदारकीची शपथ आजच घेतो. गणेश
छोट्या हात खाली कर.
तेव्हा गणेशची तयारी चांगली चालली आहे आणि गणेशने एकदा मनावर घेतलं, माझा अनुभव आहे की तो शांतपणे कार्यक्रम करतो आणि त्याचा कार्यक्रम करण्याचं प्रक्रिया सुरू आहे असं मला दिसलं. कार्यक्रम झालेला आहे, बरोबर.
आणि गद्दारांचा कार्यक्रम करावाच लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्रात जन्माला आले, यामुळे महाराष्ट्राला इतिहास आहे. गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला, यामुळे औरंगजेबाचे सर्व गुण नरेंद्र मोदींमध्ये आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला देखील या लोकांनी भ्रष्टाचार केला. अठरा कोटी रुपये मंजूर असूनही केवळ अठरा लाख रुपये पुतळा बनवणाऱ्या मजुरांना दिले. उरलेले पैसे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निवडणुकीत नारायण राणेंनी वापरले. मनमाडचा पुतळा देखील सहा महिन्यापूर्वी तयार करण्यात आला आणि हा पुतळा देखील गळतोय. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला देखील गळती लागली आहे. आता आपले सरकार येणार आहे त्यावेळी पन्नास पन्नास लाखांच्या पुतळ्यांच्या कामाची चौकशी करून यात किती भ्रष्टाचार झालाय हा सगळा बाहेर काढणार आहे. मुळात गेल्या दहा वर्षात नरेंद्र मोदींच्या काळात जे घडलंय त्या सगळ्यांनाच गळती लागली आहे. हजारो कोटींचा खर्च करून राम मंदिर बनवले, मात्र पहिल्याच पावसात अयोध्येचे राम मंदिर गळायला लागले. दोन महिने पुजारी रामावर छत्री घेऊन उभे राहिले. स्पेस टेक्नॉलॉजीच्या कामात परवा राष्ट्रपती पुण्यातील रस्त्यावर खड्ड्यात अडकला. हे मोदींचे गळके काम आहे. सर्व पक्ष चिन्ह गमावून देखील उद्धव ठाकरे खंबीरपणे उभे असून अबकी बार चारसो पारला बूच लावायचं काम उद्धव ठाकरेंनी केलंय. आमदार सुहास कांदेंचा पिसाळलेला हत्ती म्हणून उल्लेख करीत येथील पिसाळलेल्या हत्तीला गाडणार, त्याची सगळी हिस्ट्री तयार आहे. तुम्ही फक्त गणेशच्या पाठीमागे उभे राहा. बाजूच्या मतदारसंघात अद्वयाबा आमदार होतील, इथे गणेश आमदार होईल असे राऊतही म्हणाले. यावेळी मंचावर शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरे, सुनील बागुल, सुधाकर बडगुजर, संतोष बळीत, माजी खासदार जगन्नाथ धात्रक, माजी आमदार नरेंद्र दराडे, जयंत दिंडे, दत्ता गायकवाड, सुधीर पाटील, रईस फारुकी, नाझीम शेख यांच्यासह महाविकास आघाडीचे नेते उपस्थित होते. यावेळी गणेश धात्रक यांनी आपल्या भाषणातून मनमाड शहरासाठी आणि नांदगाव तालुक्यासाठी दोन वेगवेगळ्या पाणीपुरवठा योजना आणल्याचा दावा करत या दोन्ही योजना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नांदगाव मनमाड नगरपालिकेवर शिवसेनेच्या नगराध्यक्ष तसेच सर्वपक्षीय नगरसेवक, नेते, पत्रकार यांच्या प्रयत्नांनी आणण्यात आलाय. मात्र केवळ एकट्याला श्रेय घेता यावं यासाठी आपण पळून जाणार आहोत हे माहीत असल्या कारणाने त्यांनी मुख्यमंत्री बदली होईपर्यंत या कामाच्या निविदा काढून टेंडर दिले नाही. मात्र जनता हुशार आहे, त्यांना सर्व कळते, निवडणुकीत याला उत्तर देतील. आजची सभा होण्याच्या आधीच काल मनमाड शहरात तीन तास विजेंच्या कडकडाटासह पाऊस झाला. या पावसाने शहरात सर्वत्र घाण वाहून गेली आहे. साहेबांच्या रूपाने देखील आज विजांचा कडकडाट होऊन तालुक्यातील घाण बाहेर जाईल. जेवढं प्रेम आमदाराला मिळत नाही तेवढं गणेश धात्रकला मिळतंय. गणेश धात्रक हा सर्वपक्षीय नेता आहे. गणेश धात्रक हा जात धर्मपंथ मानत नाही. गणेश फक्त माणुसकी आणि मानवता हाच धर्म मानतो असे मत गणेश धात्रक यांनी व्यक्त केलं. यावेळी शिवसेना उपनेते अद्वय हिरे यांनी आपल्या भाषणातून गणेश धात्रक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमदारकीच्या शुभेच्छा देतो असं सांगत नांदगाव तालुक्यातील परिस्थिती याबाबत मला कल्पना नाही, त्यासाठी तुम्ही सक्षम आहात. मात्र नांदगाव मतदारसंघात येणाऱ्या मालेगाव तालुक्यातील तीन जिल्हा परिषद गटात निमगाव, कळवाडे आणि सोनज या तिन्ही गटात राऊत साहेबांच्या साक्षीने सांगतो, दहा दहा हजारांचा लीड देण्याची खात्री देतो.
ही लढाई गणेश धात्रकांची नाही, ही लढाई अद्वय हिरेंची नाही, ही लढाई महाराष्ट्राच्या अस्मितेची असून यापुढे महाराष्ट्रात अशा प्रकारची गद्दारी आम्ही सहन करणार नाही. हा महाराष्ट्र आहे, बिहार नाही. ज्या पद्धतीने उद्धव साहेबांना पाय उतार केले त्याच उद्धव ठाकरेंना सन्मानाने पुन्हा मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर बसवण्याची ही लढाई आहे, असे मत त्यांनी व्यक्त केलं. यावेळी जनतेने जोरदार टाळ्या वाजवून समर्थनही केलं.
त्यांनी आज संघर्ष करून तुम्ही बघितलं असेल तर एका खोट्या केसमध्ये, म्हणजे त्या केसमध्ये कुठल्याही प्रकारचा दम नसताना जसं राऊत साहेबांनी अडचण काढली तसंच अद्वयजी आबा हे देखील नऊ नऊ महिने तुरुंगवास भोगून आलेले आहे. परंतु घाबरला का माणूस? नाही. जसे राऊत साहेब घाबरले नाही, आपले अद्वय आबा पण घाबरले नाही. सुनीलजी बागुल साहेब, जयंतजी धेंडे साहेब, सुधाकरजी बडगुजर साहेब, दत्तानाना, विलास अण्णा, सगळेच उपस्थित, सगळेच आमचे जयंतजी धेंडे साहेब उपस्थित सगळे मंडळींना. साहेब, मी मनमाड शहराचा नगराध्यक्ष म्हणजे मी पंचवीस वर्षापासून या मनमाड शहरामध्ये नगरपालिकेमध्ये काम करतोय. मी नगरसेवक पाचव्यांदा माझी नगरपालिकेची नगरसेवक पद म्हणून टर्म भोगलेली आहे. मी नगराध्यक्ष एक पंधरा सोळा महिनेच नगराध्यक्ष होतो, पण ज्या ज्या वेळेस मला संधी मिळाली या मनमाडकरांनी माझ्यावर विश्वास ठेवला, त्या त्यावेळेस मी फक्त आणि फक्त मनमाडकरांची सेवाच केली. मेवा खाल्ला नाही कधी, मेवा कधीच खाल्ला नाही, फक्त सेवाच केली. माझे वडील देखील या तालुक्याचे दहा वर्ष आमदार होते, त्यांनी देखील या तालुक्याची सेवाच केली. आणि मला अभिमान आहे का माझे वडील व माझे वडील कधी पस्तीस ते चाळीस वर्षापूर्वी आमदार होते, पण आज देखील मी ज्यावेळेस जिल्हा प्रमुख मधून जबाबदारी आपण दिली त्यावेळेस मी तालुक्यात फिरत असताना लोकांचं त्यांच्यावरचं प्रेम किंवा त्यांनी केलेलं काम आज पण लोक विसरत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. या ठिकाणी मला सांगणं गरजेचं आहे का या शहरामध्ये जो वारंवार वर्षानुवर्ष जो पाणी प्रश्न होता, ज्या पाणी प्रश्नावर फक्त राजकारण आणि सत्ताकारण चालत होतं, पंधरा वर्षापासून बाहेरचे लोक पण येत होते, मोठे मोठे आश्वासन देत होते, पण ज्यावेळेस साहेब उद्धव साहेबांनी आपण नगराध्यक्ष म्हणून जबाबदारी आमच्यावर टाकली आणि नगराध्यक्ष म्हणून जनतेने ज्यावेळेस आम्हाला कौल दिला, माझ्या सगळ्या नगरसेवकांच्या साथीने मी या मनमाड शहराचा करोनाचा पाणी प्रश्न सगळ्या पाठपुरावा, सगळ्या मंजुऱ्या घेऊन साहेब मंजूर केला.
एकवीस हजार मताने मी सगळ्यात पुढे होतो आणि नंतर मी मागे पडलो. तर मनमाड शहरामधला पाण्याचा प्रश्न मोठा होता, सरकार आमचं होतं आणि मी स्वतः मनमाडमध्ये राहत होतो. मला स्वतःलाच टँकरनी पाणी आणावं लागत होतं, कारण एक महिना मनमाडमध्ये प्यायलाच पाणी येत नव्हतं. आणि ती तो जो राग सरकारवरचा होता, भारतीय जनता पक्षावरचा होता, त्यामुळे मनमाड शहराच्या लोकांनी मला नकारलं. गणेश धात्रकी तेव्हा माझ्याबरोबर होते, यांनी सुद्धा खूप माझा प्रचार केला. सुनील भाऊ पण तेव्हा आमच्याबरोबर होते. आम्ही सगळे त्या ठिकाणी काम करत होतो. पण माझ्या तालुक्याने मला इतकं प्रेम दिलेलं आहे की पन्नास हजार मतं ही आठ दिवसामध्ये मला या मतदारसंघामध्ये मिळाली होती, पुतळ्यावर सुद्धा मिळाली. आणि आज गणेश भाऊ तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना आमदारकीच्या शुभेच्छा देतो. नांदगाव तालुक्यातलं काय चित्र असेल त्याची मला कल्पना नाही, ती तुम्ही सक्षम आहात. पण मालेगाव तालुक्यामधले जिल्हा परिषदेचे तीन गट आहे. माझा निमगाव गट आहे, माझा कळवाडी गट आहे, माझा सोनस गट आहे. तिन्ही गटामध्ये राऊत साहेबांच्या आदेशानं जो शिवसेनेचा उमेदवार असेल त्याला दहा दहा हजार मताची तिन्ही गटात आघाडी आम्ही देऊ. हा जाहीर शब्द या व्यासपीठावर. निश्चितपणानं काम करण्याची खूप गरज आहे. कामाचा दर्जा खूप निकृष्ट झालेला आहे. पंधरा पंधरा टक्क्याने आम्ही कॉन्ट्रॅक्टरांकडनं आधी पैसे घेतोय, मग कामं करतोय. आणि जे चित्र जे जे चित्र मालेगाव तालुक्यात आहे तेच चित्र नांदगाव तालुक्यात आहे. आणि गद्दारांना धडा शिकवण्याचा निर्णय महाराष्ट्राच्या जनतेनं घेतलेला आहे. सन्मान्य उद्धव साहेब या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना या देशातल्या पहिल्या पाच क्रमांकाच्या मुख्यमंत्र्यांमध्ये सातत्यानं अग्रक्रमानं उद्धव साहेबांचं नाव असायचं. कुटुंब प्रमुख म्हणून कोरोनाच्या काळामध्ये ज्या माणसाने या महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला जिवंत ठेवण्याचं काम केलं, त्या सन्मान्य उद्धव साहेबांना ज्या पद्धतीनं अपमानित करून या गद्दारांमुळे मुख्यमंत्री पदावर उतरवावं लागलेलं आहे. ही लढाई ही गणेश धात्रकांची नाही आहे, ही लढाई ही अन्वय हिरेची नाही आहे. या निवडणुका ज्या होणार आहेत या फक्त आणि फक्त या महाराष्ट्राची अस्मिता दाखवून देण्याच्यासाठी. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीची गद्दारी आम्ही सहन करत नाही. हा संदेश देण्याच्यासाठी, हे महाराष्ट्र आहे, हे बिहार नाही, हा संदेश या भारतातल्या जनतेला देण्याच्यासाठी. आणि ज्या पद्धतीचा अपमान करून सन्माननीय उद्धव साहेबांना पाय उतार केलं गेलं, त्याच सन्मानाला उद्धव साहेबांना पुन्हा महाराष्ट्राच्या तख्तावर घेऊन बसवण्याच्यासाठी ही लढाई आहे.
Jan Jagar Marathi साठी अमीन शेख, मनमाड.